नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शनिवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाची पंचमी आहे. नक्षत्र अनुराधा आहे. योग सिद्धी आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो कौलव आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो तैतिल आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल पहाटे सहा वाजून एकवीस मिनिटापासून ते सात वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून सहा मिनिटापासून ते बारा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहुकाळ आहे तो सुरुवात होईल सकाळी नऊ वाजून सव्वीस मिनिटापासून ते दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ दुपारी दोन वाजून चार मिनिटापासून ते तीन वाजून छत्तीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस वृश्चिक राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र रवीबरोबर त्रिकोणयोग करणार आहे. शनी मंगळाबरोबर केंद्रयोग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ काय असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या अष्टम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या शनी मंगळाबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. व्ययातल्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोणयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर काढू शकतील. त्याचप्रमाणे पैशाचे व्यवहार सुद्धा सांभाळून करणं गरजेचं राहील. अनपेक्षित लाभ होण्याची शक्यता संभवते. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याबरोबर बाहेर फिरायला जाण्याचा एक संभवतो. दिवस मात्र तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या सप्तम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या शनी मंगळाबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. लाभातल्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोणयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारे दिसून येतील. वैवाहिक जीवन जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या काही अनपेक्षित घटना आजच्या दिवशी घडून येतील. थोडंसं मनावरती संयम राखणं गरजेचं राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या शनी मंगळाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दशमातल्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर करू शकतील. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी की ज्या सक जे की ज्या सकारात्मक असतील आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. भाग्यातल्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. अष्टमातल्या शनी मंगळाबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही उत्तम लाभ मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, तुमच्या दोघांमध्ये नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. आरोग्याकडे मात्र लक्ष देणे गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या शनी मंगळाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. अष्टमातल्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. घरातल्या व्यक्तीबरोबरच्या नातेसंबंध आजच्या दिवशी सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या नातेसंबंधात आजच्या दिवशी ताणले जाण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. काळजी घेणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी शुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. षष्ठातल्या शनी मंगळाबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे धावपळीचा राहील, धकाधकीचा राहील. वैवाहिक जोडीदाराबरोबर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा एक संभव होतो. मात्र आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय, कमिटमेंट, प्रॉमिसेस आजच्या दिवशी करू नका. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. पंचमातल्या मंगळ शनी बरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी काही महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट होऊ शकतील, मात्र खर्चावर नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. अनपेक्षित खर्च आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. चतुर्थातल्या शनी मंगळाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारची दिसून येईल. याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमच्या दोघांमध्ये नातेसंबंध उत्तम दिसून येतील. घरातल्या व्यक्तींच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. अचानकपणे आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास दिसून येतील. त्यांच्यावर छोट्या मोठ्या कारणावरून वादविवादाचे प्रसंग उद्भवतील.
यानंतरची जी रास आहे ती आहे धनु रास. धनु राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तृतीयातल्या शनी मंगळाबरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. आजचा दिवस जो दिवस आहे थोडासा स्ट्रेसफुल जाईल. छोट्या मोठ्या गोष्टीवरून तुमचं मनावरचा ताबा सुटेल. काळजी घ्या. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयातल्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयातल्या शनी मंगळाबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जे तुमचे मित्र परिवार असेल त्यांच्याबरोबर बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. काही महत्त्वपूर्ण कमिटमेंट प्रॉमिसेस आजच्या दिवशी होऊ शकतील. मात्र खर्चावर नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. अनपेक्षित खर्च आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या शनी मंगळाबरोबर चंद्र केंद्रयोग करणार आहे. तुमच्या द्वितीय स्थानात असणाऱ्या रवीबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले काही चांगले लाभ आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. याचप्रमाणे जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणचे जे सहकर्मी असतील त्यांच्यावर वादविवादाचे प्रसंगसुद्धा उद्भवतील. थोडं स्वतःवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. आरोग्याकडे लक्ष द्या. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या व्ययातल्या शनी मंगळाबरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजचा जो दिवस आहे तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारची दिसून येईल. छोट्या मोठ्या कारणावरून छोटे मोठे स्ट्रेस येऊ शकतील. काळजी घ्या. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. तर मित्रांनो, हे होतं दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.